मित्रांनो, आज आपण चार्ट रीडिंगची एक इंटरेस्टिंग कन्सेप्ट शिकणार आहे, टॉप आणि बॉटमला कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचं. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे निफ्टी 50चा 5 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि इथे लाईव्ह मार्केट चालू आहे, तुम्ही पाहू शकता. सर्वात पहिले टॉप आणि बॉटम काय मित्रांनो, म्हणजे प्राईज एका दिशेवरनं वरच्या साईडला गेली तर आपल्याला हा एक टॉप पाहायला मिळतो. परत प्राईस तिथून खालच्या दिशेला आली आणि तिथून परत टर्न घेतला आणि वरच्या दिशेला जायला लागली तर आपल्याला एक बॉटम पाहायला मिळतो. मग हे चार्टचा टॉप आणि बॉटम आयडेंटिफाय केला तर रिस्क टू रिवॉर्ड आपल्याला खूप छान मिळू शकतो. कारण आपण कधी बॉटमला बाय केलं मित्रांनो तर आपला स्टॉप लॉस त्या बॉटमच्या खाली असेल आणि आपण कधी टॉपला सेल केलं तर आपला स्टॉप लॉस त्या टॉपच्या वर असेल. तर हे आयडेंटिफाय करणं खूप महत्त्वाचं आहे आणि कधी हे शिकून गेलात तर तुम्हाला एक चांगला ट्रेड आणि जास्ती कालावधीसाठी तुम्ही त्याला होल्ड करू शकता. तर यालाच आपण कशा प्रकारे पाहू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, आपण कधी तुमच्यासाठी इथे चार्टला थोडंसं क्वीज केलं आणि थोडंसं क्वीज केल्यानंतर याप्रमाणे आपण हा चार्ट तुमच्यासमोर इथे आणला. तर सर्वात पहिले आपल्याला कोणती गोष्ट पाहणं गरजेचं आहे, तुम्हाला काइंड ऑफ इथे टॉप पाहायला मिळतोय आणि काइंड ऑफ इथे आता इंट्राडेमध्ये बॉटम पाहायला मिळतो. आता कसं काय, त्याच्यासाठी आपण पहिले बॉटमपासून सुरू करू की जे करंटली आता मार्केट चालू आहे. तर मित्रांनो, एक फॉल झालेला आहे. फॉल झाल्यानंतर आहे ना मार्केट स्लो झालं आहे. इथे एवढा मोठा फॉल झाला, त्याच्या प्रिव्हियस दिवशी पण तुम्ही पाहू शकतात की आपल्याला एक डाऊन ट्रेंड इथे पाहायला मिळाला. आता तो फॉल झाल्यानंतर मार्केट इथे स्लो झालेला आहे, बरोबर आहे, स्लो झालेला आहे. त्यानंतर परत मार्केट खालच्या दिशेला आला आणि परत स्लो होऊन ते वरच्या दिशेला जात आहे. म्हणजे काइंड ऑफ मार्केट इथे ना कुठे ना कुठे ना एका रेंजमध्ये फसलेलं आहे. ती रेंज आपण या प्रकारे आयडेंटिफाय करू आणि फसल्यानंतर मार्केट आहे ना वर जातं खाली येतं, वर जातं खाली येतं, वर जातं खाली येतं. इथे ना व्होलॅलिटी जास्त वाटते. व्होलॅलिटी म्हणजे काय, मार्केट अनस्टेबल असतं, मार्केटला वर जायचं आहे का खाली जायचं आहे हे समजत नाही आणि मार्केट त्याच रेंजमध्ये मोठमोठ्या कॅन्डल बनवतं आणि त्याच एका रेंजमध्ये राहतं. म्हणजे कसं की प्राईसची जी मोमेंटम असते, प्रिव्हियस मोमेंटम, ती कुठे ना कुठे इथे स्लो होऊन जाते आणि स्लो झाल्यानंतर ते साईडवेज जातं, पण साईडवेजची पण रेंज खूप मोठी बनते, नॅरो रेंज बनत नाही. जितकी मोठी रेंज बनेल आणि त्या मोठ्या रेंजमध्ये मार्केट खालीवर खालीवर करेल ना तर कुठे ना कुठे इथे बॉटम बनायचे साईन असतात. का असं म्हणतोय मी, कारण इथे ना काय करता मित्रांनो, इथे बायर पण येतात आणि इथे सेलर पण येतात आणि हे दोन्ही फाईट करत असतात. सेलर का आलेले, कारण प्रिव्हियस ट्रेंड डाऊन ट्रेंड आहे म्हणून इथे सेलर ॲक्टिवेट झालेले. बायर काय येतात, कारण मार्केट एका स्ट्रॉंग सपोर्ट झोनवर आलेलं आहे, मार्केटमध्ये खूप मोठा फॉल झालेला आहे म्हणून इथे बायर पण ॲक्टिवेट होतात की एक योग्य प्राईजला त्यांना बाय करायला मिळेल म्हणून. मग अशामुळे बायर आणि सेलर तिथे येतात. पण आपण नॉर्मली साईडवेज मार्केटमध्ये काय पाहतो, रेंज लहान असते, पण या ठिकाणी रेंज मोठी असते आणि मोठमोठ्या कॅन्डल बनवून आहे ना मार्केट व्होलटाईल करत असतं, म्हणजे वर जातं खाली येतं, वर जातं खाली येतं. अशा प्रकारची जेव्हाही रेंज आपल्याला पाहायला मिळते आणि ती कमीत कमी 1 ते 2 दिवस चालेल ना मित्रांनो, तर आपण इथे म्हणू शकतो शॉर्ट टर्मसाठी बॉटम बनलेला आहे. मग हा जो बॉटम आहे हा आपल्यासाठी परफेक्ट स्टॉप लॉस आहे जेव्हाही रेंज ब्रेक होणार आहे त्यासाठी. आणि इथे आपल्याला लहान टार्गेट नाही घ्यायचं, इथे आपल्याला मोठं टार्गेट मिळू शकतं मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं. त्याचप्रमाणे कधी तुम्ही टॉपला पाहिलं तर टॉपला सुद्धा तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो, कधी या ठिकाणी पाहिलं एक स्ट्रॉंग अपट्रेंड होता आणि अपट्रेंड झाल्यानंतर मार्केट वरच्या साईडला गेलं, एका रेंजमध्ये साईडवेज झालं, नंतर परत वरती गॅप अप खोललं आणि परत तुम्ही इथे पाहू शकता त्याने रेंज मोठी बनवली. कधी तुम्ही ती रेंज पाहिली तर ती रेंज मोठी बनवली, इथे तो साईडवेज होऊन गेला. साईडवेज झाल्यानंतर तो नवीन लो लावत राहील पण नवीन हाय लावणार नाही. जेव्हा नवीन हाय लावूनच बनवून जातं इंट्राडेवर तर तुम्हाला इथे सावधान व्हायचं की कुठे ना कुठे इथे शॉर्ट टर्ममध्ये टॉप बनायला लागलेला आहे. असं जेव्हाही मार्केट मिळतं ना मित्रांनो, ते आपल्याला लहान स्टॉप लॉसने ट्रेड करता येतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, टॉप बनला म्हणून परत मार्केट वर जाऊ शकत नाही का, जाऊ शकतं, पण आपण या प्रकारे कधी आयडेंटिफाय केलं तर आपला स्टॉप लॉस लहान होतो. स्टॉप लॉस हा गरजेचाच असतो हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो तुम्हाला नेहमी. आणि जितक्या वेळ मार्केट एका मोठ्या रेंजमध्ये साईडवेज होईल ना, तर तिथूनही तेव्हा ते निघणार आहे, तर तुम्हाला एक मोठा ट्रेंड या ठिकाणी पाहायला मिळेल, जसा की तुम्ही इथे पाहू शकता. आता ह्या दोन्ही गोष्टींना कधी क्वीज केला आणि तुम्ही कधी पाहिलं तर या इथेही मार्केट साईडवेज झालेलं होतं मोठ्या रेंजमध्ये आणि या इथेही मार्केट साईडवेज झालेलं आहे मोठ्या रेंजमध्ये. हा इंट्राडेसाठी आपल्याला इथे शॉर्ट टर्ममध्ये टॉप आणि बॉटम पाहायला मिळालेला आहे. एक लक्षात ठेवायचं, हीच कन्सेप्ट तुम्हाला मोठ्या टाईम फ्रेमवर पण जाऊन सिमिलर काम करणार आहे मित्रांनो. फक्त टाईम फ्रेम बदलेल तर तिथे कॅन्डल तुम्हाला तेवढा वेट करावा लागेल. हा आपण इंट्राडेसाठी पाहतो. कधी तुम्हाला मोठ्या टाईम फ्रेमवर पण पाहून ही कन्सेप्ट शिकायची इच्छा असेल तर नक्की कमेंट करा, आपण लवकरच या संदर्भातला व्हिडिओ आणू. अशाच प्रकारचं कधी नॉलेज आवडत असेल मित्रांनो तर लाईक शेअर कमेंट नक्की करायची. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.